नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या Mumbai Cha Koli YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, आज मासेमारीचा 7वा दिवस आहे आणि मी दुसऱ्या बोटीमधून घरी जाणार आहे. आता लवकरच एक बोट येणार आहे जवळ आणि त्याच्यामध्ये मला बदली व्हायचं आहे. आपण 4 दिवस मासेमारी केली आणि त्याच्यानंतर 2 दिवस वारा खूप होता आणि त्याच्यामुळे बोट एका जागेवरती ठेवली होती, म्हणजे नांगरावरती बोट ठेवलेली होती. 2 दिवस आम्ही मासेमारी केली नाही आणि आता 7वा दिवस आहे, तर मी घरी चाललो आहे. आपल्या बोटीची पण मासेमारी आता सुरू होणार आहे. गॉडसन नाकवा आपल्याला त्या बोटीजवळ आता घेऊन जातील आणि त्या बोटीजवळ गेल्यावरती सामान आपलं बदली करून त्या बोटीबरोबर आपण घरी जाणार आहोत. चला मित्रांनो, बघा समोर बोट आहे, शांतिराज नावाची बोट आहे आणि या बोटीमध्ये आता मी बदली होणार आहे. आणि त्याचबरोबर थोडीशी मासली आहे, ती सुद्धा त्या बोटीमध्ये द्यायची आहे. मासली बदली झाली की मी पण त्या बोटीमध्ये उडी मारून जाणार आहे. गॉडसन नाकवा, चला आपला शेवटचा दिवस आहे मासेमारीचा आणि आपण लवकरच जाऊ त्या बोटीमध्ये. मित्रांनो, आता शांतिदूतमधून मासली शांतिराजमध्ये बदलायची आहे.
व्हिडिओ.
मित्रांनो, आता मी शांतिराज बोटीमध्ये बदली झालेलो आहे आणि आता आपण जाणार आहोत शांतिराज बोटीचे नाकवा बघायला. शांतिराज बोटीचे नाकवा डिक्सन नाकवा आहे आणि आज आपण त्यांच्याच बरोबर असणार आहोत, त्यांच्याच बरोबर आपण घरी जाणार आहोत.
शनिवार आयला देईल नाही तर मग आतवार सांचे पण बरं.
मित्रांनो, आता बुडीची जाली खेचण्याची वेळ झालेली आहे आणि आता आपण जाणार आहोत जाली बघायला. आपण आहोत डिक्सन दादाच्या बोटीमध्ये. चला आता बाहेर जाऊया आणि बघूया जालीमध्ये काय मावर येते. मित्रांनो, बुडीची जाली ही टंगापासून बनवलेली असतात आणि याचं वैशिष्ट्य असं आहे की ही पाण्याच्या एकदम खालून येतात आणि याच्यामध्ये आपल्याला मुशी, बांगडा, त्याच्यानंतर काठी असे मासे सापडतात. जाली बूमवरती खेचायला घेतले आणि बघा थोडी जाली खेचल्यानंतर आपल्याला काय मासे आलेले आहेत. बघा, मुशी, बांगडा, काठी हे मासे जालीमध्ये आलेले आहेत आणि बरेच अजून गुंतलेले आहेत. बघा, अजून एक मुशी आलेली आहे. जाली बघा पाण्यातून वरती येताना कशी दिसते. ती टंगाची जाली आहे आणि टंगाची जाली एकदम बारीक असल्यामुळे याच्यामध्ये मासा सहजपणे गुंततो. मित्रांनो, आता बोट मासेमारी करून उत्तनच्या बंदरावरती पोहोचली आहे. हे आमचं बंदर आहे आणि इथूनच आता मी खाली उतरणार आहे. मित्रांनो, ही ट्रिप 10 दिवसांची होती, पण 4 दिवस आम्ही मासेमारी केली आणि त्याच्यानंतर 2 दिवस नांगरावरती बोट होती. वारा खूप होता आणि त्याच्यामुळे मासेमारी करण्यासाठी खूप त्रास झाला. आणि आता तर आमची बोट पण सुरू होणार आहे आणि त्याच्यामुळे मी दुसऱ्या बोटीमध्ये बदली होऊन घरी आलो आहे. मी ज्या बोटीमध्ये मासेमारी करण्यासाठी आलो होतो ती बोट 10 दिवसांच्या नंतरच घरी येणार आहे आणि सध्या मी दुसऱ्या बोटीमध्ये घरी आलो आहे. बंदरावरती पण वारा खूप आहे, पण इथे लाटा नाही येत कारण इथे पाणी कमी आहे.
मित्रांनो, आता मी बोटमधून खाली उतरलो आहे होडीमध्ये आणि होडी जाणार डायरेक्ट किनाऱ्यावरती. त्याच्यानंतर आपण पोहोचू घरी. मित्रांनो, आता मासेमारीची ट्रिप करून मी घरी पोहोचलो आहे आणि मस्त आंघोळ घेतली. त्याच्यानंतर आता टेरेसवरती आलोय. घरी आल्यावरती एक नंबर वाटते, मस्त आजचा नजारा आहे. मित्रांनो, ही ट्रिप 10 दिवसांची होती, पण ही ट्रिप मी 7-8 दिवसामध्ये पूर्ण करून घरी आलो आहे. आणि या ट्रिपमध्ये तुम्ही बघितले असेल की जितके मासे भेटायला पाहिजे तितके भेटलेच नाही, म्हणजे ही ट्रिप लॉसमध्ये गेली. खूप मासे कमी होते आणि वारा असल्यामुळे बोट पण नांगरावरतीच ठेवली होती, त्याच्यामुळे ही ट्रिप आपल्याला अर्धेमध्येच सोडून घरी यावे लागले. आणि आता तर आपल्या बोटीची पण मासेमारी सुरू होणार आहे. मित्रांनो, तुम्ही मार्केटमध्ये बघत असाल की भरपूर प्रमाणामध्ये मासे ठेवलेले असतात विकण्यासाठी, पण ते मासे 20, 30, 40 बोटींचे मासे एकत्र करून मार्केटमध्ये आणले जातात. नाहीतर बऱ्याच लोकांना वाटतं की मार्केटमध्ये खूप मासे दिसतात म्हणजे बोटींना भरपूर मासे भेटतात. आणि या ट्रिपमध्ये तर आपण ते सर्व दाखवण्याचा प्रयत्नसुद्धा केला की 7-8 दिवसामध्ये आपल्याला किती मासली गोळा झाले. फक्त 9 की 10 टप होते जे आपण दुसऱ्या बोटीमध्ये बदली करून घरी आणले. तर मित्रांनो, तुम्हाला ही 10 दिवसांची मासेमारीची ट्रिप कशी वाटली ते कमेंट करून नक्कीच कळवा. आणि जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून Mumbai Cha Koli परिवाराचा हिस्सा व्हा आणि अशा छान छान व्हिडिओंचा आनंद घेत राहा. भेटूया लवकरच, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.